शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट ठळक बातम्या. पावसाचे पुनरागमन ठरले शेतकऱ्यांसाठी वरदान. दुबार पेरणीची टांगती तलवार तूर्तास दूर. छत्रपती संभाजीनगर, पैठण, खुलताबाद, कन्नडसह तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा. इतर तालुक्यात मात्र पावसाची प्रतीक्षाच. अभियंत्यास धक्काबुक्की करून शेतकऱ्याने घेतले विष. कन्नड येथील घटना. पुलाच्या कामावरून झाला वाद. अभियंत्याचाही वाढला रक्तदाब. एआयच्या मदतीने शेतात सोने पिकवणार. शेतकरी मित्र आता स्मार्ट शेती करणार. सर्पदंश झालेल्या तरुणाचा खड्डेमय रस्त्यामुळे गेला जीव. गणेशपूर येथील घटना. 2 तास लागले रुग्णालयात पोचायला. प्रशासकीय उदासीनतेचा बळी. चिंचोली लिंबाजी येथील घटना. झोपेत असताना सर्पदंश झालेल्या एका तरुणाला छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवताना सेलगाव ते छत्रपती संभाजीनगर या मार्गावरील मोठमोठ्या खड्ड्यांमुळे तब्बल 2 तास वेळ लागला. वेळेवर उपचार न मिळू शकल्याने सदरील तरुणाचा वाटेतच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना कन्नड तालुक्यातील गणेशपूर येथील घडली. मृत तरुणाचे नाव अरुण बाबुराव खांडवे असे आहे. जांभरखेडच्या भैरव मंदिरातून चांदीचे 2 मुकुट गेले चोरीला. वैजापूर तालुक्यातील जांभरखेडा येथील भैरवनाथ मंदिरातून सुमारे अर्धा किलो वजनाचे चांदीचे 2 मुकुट अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना सोमवारी 21 जुलै रोजी मध्यरात्री घडली. मंगळवारी सकाळी आरतीसाठी मंदिरात गेलेल्या भाविकांना चोरी झाल्याचे दिसून आले. रस्त्यासाठी शेतकऱ्यांचे बेमुदत उपोषण. गंगापूर येथील कायगाव परिसरातील रस्ता येण्याजाण्यासाठी मोकळा करून देण्याच्या मागणीसाठी गावातील बाबासाहेब नजन हे शेतकरी तहसील परिसरामध्ये मंगळवारी उपोषणाला बसले. तोंडी आश्वासनानंतर संध्याकाळी 6:30 वाजता हे उपोषण मागे घेण्यात आले. पाऊस आल्या आल्या 10 तास वीज खंडित. माझ्या गावातले नेते हरवले आहेत, ग्रामस्थांची ओरड. लाडसावंगी परिसरातील 2 वीज उपकेंद्रांचा वीज पुरवठा पाऊस येताच खंडित होण्याची परंपरा मंगळवारी कायम राखल्याने 40 गावात गेल्या 3 महिन्यापासून बोंबाबोंब सुरू आहेत. मात्र लोकप्रतिनिधी लक्ष देत नसल्याने माझ्या गावाचे नेते हरवले असल्याची नागरिकांनी ठाम भूमिका मांडली आहे. जुगार खेळणाऱ्या कृषिमंत्र्यांचा राजीनामा घ्या, अन्यथा राज्यभरात आंदोलन सुरू करू, बहुजन वंचित आघाडीचा 8 दिवसाचा अल्टिमेटम. राज्यातील शेतकऱ्यांना अनेक प्रश्न भेडसावत आहेत. आपल्या मराठवाड्यात खताचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. याकडे दुर्लक्ष करून राज्याच्या विधिमंडळात मोबाईलवर रमी नावाचा जुगार खेळणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा मुख्यमंत्र्यांनी 8 दिवसाच्या आत राजीनामा घ्यावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राज्यभरात तीव्र आंदोलन उभे करू, असा इशारा पक्षाचे राज्य उपाध्यक्ष सिद्धार्थ मोकळे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिला. 35 किलो कोथिंबिरीला 100 रुपयाचा भाव. 1 एकर 5 गुंठ्यात रोटाव्हेटर फिरवले. मोठेवाडी येथील शेतकऱ्याने भाव नसल्याने घेतला निर्णय. बाजारात चांगला भाव मिळत असल्याने काबाड कष्ट करून 1 एकर 5 गुंठे शेतामध्ये कोथिंबिरीचे पीक घेतले. 4 पैसे हाताशी येतील या आशेने जीवापाड जपलेल्या कोथिंबिरीचे पीक हाती आले. परंतु बाजारभाव पडल्याने माजलगाव तालुक्यातील मोठेवाडी येथील एका शेतकऱ्याने 1 एकर 5 गुंठे कोथिंबिरीवर रोटाव्हेटर फिरवले. पाऊस झाला तरीही प्रकल्पांची तहान भागेना. 9 लघु प्रकल्पांमध्ये 50% पाणीसाठा.
KYC केली नाही तर स्वस्त धान्य बंद होणार. सूचनेप्रमाणे KYC करण्याचे पुरवठा विभागाचे लाभार्थ्यांना आवाहन. वारंवार आवाहन करूनही ई-KYCकडे लाभार्थी दुर्लक्ष करू पाहत आहेत. ज्या आधार कार्ड धारकांनी KYC पूर्ण केली आहे अशांनाच यापुढे धान्य मिळेल, असे पुरवठा विभागाच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. लाभार्थ्यांनी KYC केली नाही तर स्वस्त धान्य कार्ड निष्क्रिय होऊ शकते किंवा धान्यही मिळणे बंद होऊ शकते, असे सूचित केले आहे. डोंगरकडा मंडळातील दर्जेदार केळीचा विदेशात पोहोचला गोडवा, 2200 रुपये प्रति क्विंटल मिळतो आहे भाव, शेतकऱ्यांना झाला आनंद. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा मंडळ सर्वाधिक केळीचे उत्पन्न देणारे मंडळ असून यावर्षी केळीला विदेशातून मागणी आली आहे. सध्या महाराष्ट्रात केळीला 1600 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत असला तरी विदेशामध्ये मात्र 2100 ते 2200 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा विदेशात केळी पाठवण्याकडे कल वाढला आहे. हळदीचे भाव पडले, उत्पादक शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले. 3 महिने प्रतीक्षा करूनही भाव वाढेना, उत्पादकांच्या पदरी निराशा, सरासरी भावात झाली घसरण. परतूर मंठा तालुक्यांना पावसाचा तडाखा, नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या स्वप्नांवर पाणी, शेताला आले तलावाचे स्वरूप. पारध परिसरात युरियाचा तुटवडा, शेतकऱ्यांवर वणवण भटकण्याची वेळ. खतांचा तुटवडा असल्याने शेतकरी हैराण, कृषी विभागाकडे खत उपलब्ध करून देण्याची होत आहे मागणी. 8 दिवसापासून सर्व्हर डाऊन, सर्वसामान्य नागरिकांना धान्य मिळेना. तांत्रिक बिघाड दूर करण्याची अंबडच्या स्वस्त धान्य दुकानदार संघटनेची प्रशासनाकडे मागणी. सार्वजनिक धान्य वितरण प्रणालीत सर्व्हर मागील 8 दिवसापासून बिघाड झालेली आहेत. या तांत्रिक अडचणीमुळे राशन दुकानदाराकडून स्वस्त धान्याचे वाटप पूर्णपणे ठप्प झाले आहे. त्यामुळे वडीगोद्री येथील गरजू लाभार्थ्यांना तांदूळ, गहू आणि इंधनासाठी वापरल्या जाणाऱ्या किरकोळ वस्तूंची प्रतीक्षा करावी लागत आहे. वडीगोद्रीसह परिसरातील गावात मुसळधार पावसाचा तडाखा. मागील 20 ते 25 दिवसाच्या विश्रांतीनंतर सोमवारी रात्री वडीगोद्री परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली. रात्रभर पडलेल्या पावसामुळे अनेक शेती शिवारात पाणीच पाणी झाले आहेत. दरम्यान माना टाकण्याच्या मार्गावर असलेल्या खरीप पिकांना या पावसामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. दमदार सरींनी पिकांना दिलासा. विदर्भ, मराठवाडा, कोकणातील काही भागात पाऊसच पाऊस. बहुतांश राज्यात बरेच दिवस उघडीप दिल्यानंतर कोकण, मराठवाडा, वऱ्हाडसह विदर्भातील काही भागात सोमवारी पावसाने पुन्हा दमदार हजेरी लावली. पाण्यावर आलेल्या पिकांना या पावसाने दिलासा मिळाला. विदर्भातील अकोला जिल्ह्यासह मराठवाड्यात अनेक मंडळात अतिवृष्टीमुळे पिकांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. मराठवाड्यातील 30 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली. अकोला जिल्ह्यात परतूर, बाळापूर तालुक्यात पावसाने मोठे नुकसान झाले. रमी खेळल्याचा आरोप बिनबुडाचा, कृषिमंत्री कोकाटेंचे पत्रकार परिषदेत स्पष्टीकरण. कुठेही चौकशी करा, ऑनलाईन रमी सुरू झाल्यापासून एक रुपयाचीही रमी खेळलो नाही. मला रमी खेळता येत नाही. मात्र विरोधकांकडून रमी खेळण्याबाबत होणारा हा आरोप चुकीचा असून बिनबुडाचा आहे, असे स्पष्टीकरण कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले.
खानदेशात पपईच्या दरात वाढ, किलोला मिळत आहे 16 ते 18 रुपयाचा दर. दर्जेदार पपईची सध्या उपलब्धता कमी, त्यामुळे शेतकऱ्यांना मिळत आहे चांगला दर.